जमातीचे सगळे पुढारी करतील आणि त्या त्या समाजाच्या संघटना ज्या आहेत त्या सगळ्यांना आता याच्यामध्ये आम्ही इन्व्हॉल्व करून घेतलेला आहे. हे गोंधळी समाज असेल, डवरी समाज असेल किंवा माकडवाला समाज असेल किंवा टकारी समाज असेल, तर या सगळ्यांना आम्ही आता आमच्या सगळ्यांच्या बरोबर संघटना वगैरे सगळं सगळं बाजूला ठेवून आम्ही आता सर्व समाज, जसं मराठा समाज सगळे मतभेद, सगळ्या संघटना बिंघटना बाजूला ठेवून ते जरांग्यांच्या नेतृत्वाखाली एकत्र आला, तसे आम्ही आता या 42 जमातीचे सगळे लोक हे एकत्र येतो आहोत. त्याच्यामध्ये आता आम्ही हे डिस्क्रिमिनेशन करत नाही, हा वेगळा तो वेगळा तो वेगळा असं नाही. आम्ही सगळे मिळून हा 16 तारखेचा मोर्चा काढणार. त्यानंतर दुसरा मोर्चा आम्ही औरंगाबादला काढणार. तिसरा मोर्चा हिवाळी अधिवेशनावरती आम्ही डिसेंबरमध्ये नागपूरला विधिमंडळावर काढणार आणि शेवटचा मोर्चा आम्ही मुंबईला काढणार. हे सगळे मोर्चे काढल्यानंतर आम्ही दोन गोष्टी मागतोय सरकारला, 100 नाही. पहिली गोष्ट त्यांना अशी मागतोय की आम्हाला ओबीसीतनं बाहेर काढा. तर आम्हाला ओबीसीतनं आता जर ठेवलं तर आमचं राजकीय रिझर्वेशन जवळपास जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळालं होतं ते गेल्याच जमा आहे. तर आता मराठा समाज ओबीसीची सर्टिफिकेट वापरणार, तर आता ते आणि ओबीसी यांच्या दोघांच्या टकरीत आमचं ह्या गरिबांचं काय होणार? आमची दोन चार घरं, तिकडं दोन चार घरं, आम्हाला कोण विचारणार? आमचं सगळंच गेलंय. त्याच्यामुळं पहिल्यांदा आम्हाला ओबीसीतून बाहेर काढून आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 5.5% जागा राजकीय रिझर्वेशन म्हणून द्या. तुम्ही ऑलरेडी दिलेच ओबीसीतनं, त्यातनं आम्हाला वेगळं करून आमचं रिझर्वेशन आम्हाला वेगळं द्या. त्याशिवाय आम्ही निवडणुका होऊ देणार नाही. तर तुम्ही आम्हाला सगळ्यांनाच बाहेर ठेवणार. आता समजा आमचे नगरसेवक आहेत, त्या नगरसेवकांचं काय होईल? कारण आता समजा वडार समाजातला नगरसेवक आहे, तिथे लगेच मराठा समाजातला नगरसेवक आला, कारण आता ओबीसी झाला तो, तो जर आला तर आमचा माणूस कधीच निवडून येणार नाही. म्हणजे किती कुणी मोठा असला तर निवडूनच येणार नाही. तेव्हा हे नाही चालणार. आम्हाला दुसरी मागणी जी आमची आहे की आम्ही अनुसूचित जमातीतले लोक आहे, आम्ही ट्रायबल लोक आहे आणि ही गोष्ट भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार दोघांनी मान्य केलेली आहे. हे भटक्या विमुक्त जमाती या जमाती आहेत, त्या काही कास्ट सिस्टीम मधल्या नाहीत, त्या गावगाड्यातल्या नाहीत. आम्ही कुणीही गावगाड्यातले नाही, आम्ही कुणीही बलुतेदार आलुतेदार दारुनारू याच्यापैकी नाही, आम्ही कुणीही शेतीशी निगडीत असलेल्या व्यवसायातले नाही. आम्ही एकतर गावामध्ये भीक चारायला मागायला येतो किंवा मग चोऱ्या माऱ्या करायला येतो. या दोनच कारणासाठी आमचा गावाचा संपर्क आहे. एवढा आम्हाला गावच नाही. आता गाव नसलेल्या माणसाला तुम्ही ओबीसीत नेऊन घातले, त्याला काय अर्थ आहे? हा सरळ सरळ अन्याय आहे. व कित्येक वर्ष आम्ही सांगतोय, पण आमचं कोणी ऐकत नव्हतं. आता एक चांगली गोष्ट झाली. जरांगे पाटलांचे मी जाहीर आभार मानतो की ही कोंडी तेच फोडू शकत होते, ओबीसी सुद्धा फोडू शकत नव्हते. ओबीसी सुद्धा ही कोंडी फोडू शकत नव्हते. कुठली कोंडी? शेजारच्या राज्याचा रेफरन्स वापरणं. आम्हाला का आतापर्यंत देत नव्हते? एक तर कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करायला लागेल. आता घटना दुरुस्त करायची तर पार्लमेंटमध्ये आमचं कोणीतरी पाहिजे. तर आम्हाला एकही मेंबर आमचं पार्लमेंटमध्ये नाही, तर आमची तिथं बाजू कोण मांडणार? कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंटचं फार पुढची गोष्ट राहिली. आमचं दुखणं तरी तिथं कोणी मांडायला आहे का? कुणी नाही. असेंब्लीची परिस्थिती तीच आहे. असेंब्लीत आम्हाला कोणाला जागा आहे का? नाही. दोन चार बंजारे निवडून जात असतील त्यांच्या मतदारसंघातून, त्याच्या पलीकडे काय आहे? आम्हाला म्हणून काहीच नाही, भटक्या विमुक्तांना म्हणून काहीच नाही. तेव्हा दोन कारणं सांगत होते. एक, तिकडे कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट काय करता येईल, करायला लागेल, ते आम्हाला शक्य नव्हतं. म्हणजे माझ्या पिढीसह नाही, माझ्या आधी दौलतराव भोसले, बाळकृष्ण रेणके यांच्या जनरेशननं काम केलंय. त्याच्या अगोदर भीमराव जाधवांनी काम केलंय, मोपरे गुरुजींनी काम केलंय, नगरकर गुरुजींनी काम केलंय. त्या भीमराव गुरुजींनी सुरू केलेलं हे काम किंवा मोपरेंनी आणि नगरकरांनी सुरू केलेलं हे काम हे आम्ही पुढे वळत आणलं. दौलतराव भोसलेंच्या नंतर मी अध्यक्ष झालो आणि आता माझ्यानंतर कोणी अध्यक्ष होईल, आम्ही लोकशाही मानतो, आमच्याकडे तो तसला काय मुद्दा नाही. त्या ही संघटना आम्ही चालवतोय, 42 जमातींना घेऊन संघटना चालवतो, पण आमचा राजकीय प्रभाव शून्य होता. जरांगे पाटलांनी एक चांगली गोष्ट केली, कारण ह्यांना आम्ही सांगत होतो, माझे कर्नाटकातले नातेवाईक शेड्यूल कास्ट आहेत, हा तिकडे वडार समाज शेड्यूल कास्टमध्ये आहे, तिकडे आंध्रामध्ये आम्ही शेड्यूल ट्राईबमध्ये आहोत, मध्य प्रांतामध्ये आम्ही शेड्यूल कास्टमध्ये आहोत. तेव्हा आमचं इन्क्लुजन हे ऑलरेडी ऑल इंडिया लेवलला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब म्हणून झालेलंच आहे. तुम्ही या नवीन काहीच करायचं नाही. तुम्ही का आम्हाला तिसऱ्या शेड्यूलमध्ये घातलं आम्हाला माहिती नाही. जेव्हा घातलं तेव्हा आमचं कुणी जागं नाही. हे जा विचारणार तर सोला, त्याला SC कशाला म्हणतात आणि ST कशाला म्हणतात त्याला जर आज कळना तर 78 वर्षापूर्वी त्यांना कळण्याची शक्यता होती काय? त्या अज्ञानामुळे हे आम्ही तुम्ही घातलं नाही राहून गेलं म्हटलात. आता जरांगे पाटीलांनी सांगितलं तुम्हाला बाहेरचा रेफरन्स वापरता येतो. मराठ्यांना तिकडे हैदराबादमध्ये काय म्हणतात?
कोपो कोपो
कापू म्हणतात, कापू म्हणतात. आता तिकडे कापू म्हणतात आणि इकडे कुणबी म्हणतात. आता कापू आणि कुणबी दोन्ही जर एकच असतील आणि ते जर ओबीसीत जात असतील तर आम्ही तसाले ट्राईबच आहोत. आम्ही क्रिमिनल ट्राईब आहोत आणि नोमॅडिक ट्राईब आहोत. आम्ही ट्राईब असल्याचं सिद्ध करण्याचं जरुरीच नाही आहे. फक्त इच्छाशक्ती पाहिजे होती यांची आणि यांनी आम्हाला उचलून ट्राईबमध्ये घालायला पाहिजे होतं. पण आम्ही त्यांना असं सांगतोय की ट्राईबचं काही काढू नका, आणि ते आम्हाला देऊ नका. आणि ट्राईबचं काही काढायचं म्हटलं की त्यांचा विरोध होईल आम्हाला, आणि आम्हाला तर त्यांच्या विरोधी काही करायचं नाही आहे. आमच्या 5.5% जागा आहेत, त्यांच्या 7% जागा आहेत. त्या 7% त्यांच्याकडे राहू द्या, 5.5% आमच्या आमच्या आहेत, त्या वाढवू नका. त्यांचा सब प्लॅन मधला पैसा आम्हाला देऊ नका, आमचा स्वतंत्र सब प्लॅन करा, आमच्यासाठी पॉलिटिकल रिझर्वेशन द्या. आणि तुम्हाला तिसरी गोष्ट सांगतो जी सातत्याने आम्ही मांडतो, पण जरा मीडिया लक्ष देणं झालाय. हे बघा, 17, ऐका, 17 आमदार, 5.5% म्हणजे 17 आमदार मिनिमम आणि 3 खासदार मिनिमम. एवढी सत्ता तुम्ही 78 वर्ष चोरून नेली ना वरच्या लोकांनी. सवर्ण हिंदूंनी आमची 78% जागा ही सगळ्या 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 जागा तुम्हीच खाऊन टाकल्या. आमचे 17 आमदार खाऊन टाकले. मग जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या खालचं तर सोडूनच द्या, एक पैशाची बजेटमध्ये तरतूद नाही. म्हणजे लाज वाटते ही गोष्ट सांगायला की इतक्या सगळ्यात तळात असलेल्या समाजाच्यासाठी राज्य सरकारनं कसलीही व्यवस्था केलेली नाही, बजेटमध्ये तरतूदच नाही, बजेट हेडच नाही. ते मी सारखं सांगतोय पत्रकारांना की जरा समजून घ्या, आम्हाला तुमच्या या तिजोरीचा, तुमच्या या बजेटचा काडीचा उपयोग नाही, कारण आम्हाला त्याच्यात काही नाहीच नाही आहे. म्हणजे महामंडळात प्रत्येक जातीला एक महामंडळ दिले, पैसे दिलेत का? नाही दिले. मग महामंडळ कशाला केली? तर ही एकत्र येऊ नयेत. हे पुन्हा कारस्थान. माझं म्हणणं असं आहे, आता या कारस्थानाला आम्ही सगळे आतापर्यंत बळी पडत होतो, आता नाही पडणार. आता बीजेपीने मला मदत देतो म्हणून सांगितलं, मी बीजेपीचे घेईन. मी काय बीजेपीवाला नाही किंवा मी माझ्या आयुष्यात माझ्या हाडा आहेत तोपर्यंत ते तिकडे जाण्याचा विषयच नाही. पण उद्या जर त्यांनी मला ते काय राष्ट्रीय नाही, त्यांनी उद्या मला मदत दिली तरी ती मी घेईन, राक्षसाची सुद्धा मदत घेईन. आणि नानासाहेब गोरेंनी मला सांगितलं होतं, नानासाहेब म्हणाले होते की लक्ष्मण हा प्रश्न सोडवायला एक संपवतो, एका मिनिटात संपवतो. नानासाहेब गोरे मला असं म्हणाले होते की लक्ष्मण हा प्रश्न सोडवण्याच्यासाठी राक्षसाची लागली तरी मदत घे, पण हा प्रश्न सुटला पाहिजे. मी आजपर्यंत राक्षसाची काही मदत घेतली नाही. माझ्याबरोबर जे सगळे बांधव आहेत त्यांचीच मदत मी घेत आलोय, त्यांचीच मदत मी घेईन. पण मी उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं की आता कुठल्याही स्तरावरती आम्ही जायला तयार आहे. सत्याग्रह करू, तुरुंग भरून टाकू, एका सुद्धा तुरुंगात तुम्हाला जागा राहणार नाही इतक्या पद्धतीनं आम्ही तुरुंगात भरती करू शकतो. कारण आमचं बाय भरत आमचे जन्मच अनेकांचे तुरुंगात झालेले आहे. आम्ही क्रिमिनलच आहोत, आम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्ही क्रिमिनल क्लासमधले असल्यामुळे आम्हाला तो काय प्रॉब्लेम नाही. खिसे कापा हा प्रॉब्लेम नाही, तो अदानीचा कसा कापायचा हे सुद्धा आम्हाला ठाऊक आहे. हा, तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकतो. तेव्हा आमच्या नाटाला लागू नका. आम्ही मूळचे ब्रिटिशांना सुद्धा आम्ही घाबरलेले लोक नाही, म्हणून आम्हाला 3 ताराच्या कंपाऊंडमध्ये डांबलेलं होतं. हे नीट समजून घ्या. हा सगळा समाज मोठ्या कष्टाने मी बुद्धाकडे नेलेला आहे, युद्धाकडे नाही.
जर उद्या तुम्ही जर का त्यांना न्याय दिला नाही आणि जर ही माणसं उलटी फिरली तर त्याचे परिणाम महाराष्ट्राला भयानक भोगावे लागतील. ते होऊ द्यायचं नसेल तर आमचं न्यायाचं मागणं आहे. आमचं मागणं तुम्ही मोठ्या भावाला तुम्ही जर न्याय देताय, खरा खोटा तो कोर्टात टिकेल नाही टिकेल ती वेगळी गोष्ट आहे. माझा संदर्भ एवढाच आहे की हे गॅजेटियर वापरून तुम्ही बाहेरच्या राज्याचा रेफरन्स वापरलात की नाही, मग जर समाजातल्या मोठ्या घटकाला तो वापरलात तर तुम्ही आता आम्हाला वापरा, तोच न्याय आम्हाला द्या आणि आमचं इन्क्लुजन करा. तर काय माझं निवेदन संपलेलं आहे, आपल्याला काही विचारायचं ते बरं.
बरं माने साहेब, हे जे तुम्ही म्हणताय ना आता,
मला
हे
हा प्रॉब्लेम अमेरिका सारख्या देशाच्या ट्रायबल्स कडे पण हाच प्रॉब्लेम आहे, त्यांना पण रिप्रेझेंटेशनचा प्रॉब्लेम आहे. पण जगातले जितके ट्राईब्स आहेत त्यांनी मिळून.
अवघड काम आहे. हे काम सोपं आहे का? 50 वर्ष मी हे काम करतोय, हे काम अवघड आहे. कारण एकाला जवळ करा तोपर्यंत दुसरं बाहेर जाते. प्रत्येकाची भाषा वेगळी, प्रत्येकाची जात पंचायत वेगळी, प्रत्येकाची वहिवाट वेगळी, प्रत्येकाची संस्कृती वेगळी. आता या सगळ्यांना सरकारने एक लिस्टेड केलेलं आहे म्हणून आपण म्हणायचं की हे या लिस्टमध्ये आहेत. अदरवाईज यांचं काय एकमेकाशी संबंध आहे? रोटी बेटी व्यवहार स्वतंत्र आहेत. आपसात कुणाचे रोटी बेटी व्यवहार होतात का? तर त्या आमच्या आपसामध्ये उपजाती आहेत. म्हणजे कैकाड्यांच्या किती उपजाती, त्याच्यात लग्न होतात. पण तो उठून काही वडार समाजातल्या माणसाला देईल का मुलगी, किंवा वडार समाजातली मुलगी करून घेईल का? नाही करून घेणार. तेव्हा हे सगळं अवघड काम आहे. हे अवघड काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं म्हणा, मदतीनं म्हणा, या आतापर्यंत आम्ही सगळेजण चालवतो आहोत.
लक्ष्मण आपल्या या विषयावर बोलले ना की रोटी बेटी व्यवहार झाला पाहिजे.
अहो ते झालं पाहिजे काय ते ठीक आहे, माझ्यापुरतं ठीक आहे. मी माझ्या घरात मी तुम्हाला ऑफ the record सांगतो, 30-40 म्हणजे कोकणस्थ ब्राह्मणांपासून मुस्लिमांपर्यंत आणि शिकेपीपासून मराठ्यांपर्यंत सर्व जातीची मुलं आणि मुली माझ्या कुटुंबात आहे. म्हणजे आम्ही 36 जमातीचे लोक आता एकत्र होती माय फॅमिली. तो so I am real Indian citizen. मी खरा भारतीय नागरिक आहे बाबासाहेबाच्या व्याख्येप्रमाणे, कारण मी जात पात धर्म बिर्म कुछ नाही. मोहमेडन मुलगी सुद्धा माझ्या कुटुंबात आहे आणि तिला सुद्धा सन्मानानंच वागवलं जातं. तिला नमाज पडायचं तर नमाज पडायला तिला परवानगी आहे. तिच्या नवऱ्याने तिला परवानगी दिली, तुला पाहिजे नमाज पडायचं नमाज पड.
या संदर्भातलं एक विश्लेषण आहे, निवेदन केलं पाहिजे की आता आपण जो प्रश्न विचारला की तुम्हाला उशीर का झाला, आता साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आमची जात प्रत्येकापासून वेगवेगळे जाते, अशा 42 जाती आहेत.
बस देऊन टाका.
आणि हा प्रश्न गेल्या 50 वर्षामध्ये आमचे हक्क मिळवण्यासाठी आमची कसरत झालेली आहे. एकाला धरावतो, दुसरा सोडतो, दुसरा. आणि जाती व्यवस्थेच्या या वातावरणामध्ये प्रत्येक जात स्वतःची संघटना स्थापन करते. आम्ही सगळे संघटना म्हणून येण्यासाठी आम्ही सक्षम नव्हतो. याच्यावर पर्याय म्हणून माने साहेबांनी जेव्हा आझाद मैदानावर आम्ही बसलो आणि इकडं आता माने साहेबांनी जरांगे पाटलाचं नाव घेतलं, की त्याचा आम्ही उपकार मानलं आणि म्हणून जागे झालो आणि आमच्या सगळ्या जातीच्या संघटनाला याची जाणीव झाली, आत्ता आपण मरणारच आहोत, हे इतकं मोठं षडयंत्र आलेलं आहे, तर मग आपल्याला वाचण्यासाठी, आपल्या समाजाला वाचवण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल आणि एकत्र येऊन आपल्याला हा आपल्या हा समाजाचा हक्क मिळवावा लागतील असा विचार आला. आणि म्हणूनच आम्ही सगळ्यांशी संवाद साधून, सगळ्या जातीच्या संघटनांशी संवाद साधून, एका एका जातीच्या 4-4 संघटना, 5-5 संघटना, जेवढ्या संघटना असतील त्यांना आत घेण्यासाठी आम्ही NTDNT federation नावाचं संघटन त्याच्यामध्ये आणलं. आणि त्यामुळं आम्ही सगळेजण मिळून, सगळे मिळून ह्या चळवळी आता इथून पुढे चालवणार. त्यामुळे तुम्ही जो म्हटलेला होता आम्ही 42 जातीला एकत्र आणण्यासाठी उशीर लागला, आम्ही कबूल करतो, परंतु अंतर्गत जो आमचा समस्या आहे ती समस्या आज खऱ्या अर्थानं आम्ही यशस्वी होत आहोत. आज ही आमची सगळ्यांची मिळून पहिली पत्रकार परिषद आहे, त्यामुळे उशीर झाला तरी देर आहे दुरुस्त आहे अशा पद्धतीचा पुढचा लढा आमचा असेल. आता साहेबांनी या ठिकाणी एक गोष्ट सांगितली, जरूर जरांगे साहेबांनी आम्हाला जागं केलं, पण जरांगे साहेब बोलताना आमच्या लेकरांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, आमच्या लेकरांना शिक्षणात सवलती पाहिजेत हा मुद्दा मांडतात आणि ते म्हणतात आम्हाला ओबीसीतच यायचं. शिक्षण आणि नोकऱ्यात मराठ्यांना जर यायचंय तर ते 19% येणार आहेत. आम्हाला महाराष्ट्रामध्ये विमुक्त भटक्यांसाठी 5.5% सेपरेट आरक्षण आहे, त्यांच्या येण्यानं आमच्या शिक्षण नोकरीमध्ये काहीच अडथळा आणत नाहीत. पण हे महाशय हे नाही सांगत आहे की ओबीसीच्या सर्टिफिकेटवर तुम्ही 27% राजकीय आरक्षण लाटणार आहात, हे ते बोलत नाही. आहे गुलदस्त्यात विषय ठेवलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला जाणीव झाली आमच्यात कोण नेतृत्व करणार, कुठून आम्हाला संधी मिळणार. मंडल आयोगाच्या निमित्तानं केंद्रात साहेबांनी सांगितले 17 आमदार आणि 2-4 खासदार आम्हाला वाट्याला येणारे, ते 58 वर्षात आम्हाला मिळाले नाहीत. पण निदान मंडल आयोगाच्या निमित्तानं तरी आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्था तुम्ही आम्ही नको म्हणत असताना ओबीसी ढकलून दिलं आणि त्याच्यातून थोडं तरी राजकीय प्रतिनिधित्व आमच्या लोकांना मिळालं, काही सरपंच झाले, सदस्य झाले, नगरसेवक झाले. आता त्या मिळणाऱ्या थोड्या थोड्या तरी वाट्याला हे मराठा ओबीसीच्या नावाखाली आरक्षणामध्ये शिक्षण आणि नोकरीच्या नावाखाली येणार आणि आम्हाला मिळालेलं राजकीय आरक्षण सुद्धा बंद करणार. म्हणजे आमचं जे ते थोडंफार नेतृत्व निर्माण व्हायला लागलं त्याच्यावर सुद्धा गदा ह्या मराठ्यांनी आणलेली आहे. आणि म्हणून आमचा समाज आता इतक्या वर्षापासून विघटितपणे काम करत असताना त्याला जाणीव झाली, हे जे संकट आहे, साहेबांनी राक्षस नाव दिलं, हे राक्षस रूपी संकट आमच्या गोरगरीब बांधवांच्या समाजाच्या मुळावर आलेलं आहे आणि म्हणून आम्ही खडबडून जागे झालो आणि आम्हाला आता ह्या संघर्ष एकत्रितरित्या शेवटपर्यंत लढायचा आहे आणि आता थांबणारे नाही आहोत. हा आमचं निवेदन होतं. धन्यवाद.